तू आता ह्या पण काम करतलं, मग ते का बात करून टाकतलं आता तू? सगळे घेतलं, सगळे घेतलं बघलं. अरे एवढं स्वस्त तुका एवढं स्वस्त तुका मासे खै नाही गावाची. मित्रांनो, कोकणातील आठवडी बाजारमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आणि बाजार चालू झालो नाही अजून, म्हणजे नुकते व्यापारी सगळे येतच लांब लांबतून. तर आज तुम्ही बघतालाच विरणीचोच बाजार. आज बुधवार आहे ना, त्याच्यामुळे बाहेर काही जाऊ गावाचा नाही माका, आपलो बाजार असल्यामुळे. हा काय बुधवार तो बाजार खायचो असता कुडाळातलो. मग तर आज बघूया आपलो बाजार. खूप दिवसांनी परत एकदा आपलो बाजार बघूया कसो हा तो. तर थोड्याच वेळात व्हिडिओ सुरुवात होतली. आम्ही अजून घराकडे गेलोय नाही, घराकडे जाऊन मस्तपैकी आंघोळ करून येते आणि तुमका दाखवते आमचो बाजार कसो भरता तो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार आपलो भरलो, आम्ही इलोय स्टुडिओमध्ये आणि आपलो एक मित्र पण इलो युट्यूबर सचिन साळकर, सृष्टीज ब्लॉग. माधव. <laughs> होय होय, त्याका बाजार फिरवतोय जरा आमचो viran bazar.
बाजार फिरव तुमचं पहिल्यांदा
आणि तुम्ही बाजार खूप वेळा बघितला असताला, आता तुमका परत एकदा दाखवतोय मी बाजारात काय काय नवीन इला बघूया जरा.
काय नवीन येईल तर बघू.
हो, इकडे आपले फरसाणवाले आहेत कुडाळचे.
इकडे फरसाणवाले रे बघा.
हा, कुडाळचे ते. खूप दिवसांनी शेकरो प्रगट झालो हा. दरवर्षी जो आपण ह्या वर्षी लेट खेका इलो तू.
यावर्षी परत का
ह्यो शेकरो ह्यो आमच्या लहानपणीपासून हा इकडे.
नको म्हणा रे शेखर.
त्याचं नाव खरं शेखर नाही हा, त्याचं नाव सुरेश हा खरं नाव, पण त्याका शेखर नावान वळखतात.
लहानपणापासून त्याका नाव ठेवलं जातं.
हा, त्याका लहानपणापासून त्याचा शेकरो शेकरो म्हणतात ना, त्याच्यामुळे त्याचं नाव शेखर केलं या. पण त्याचं खरं नाव कोणाकच माहित नाही माका सोडून.
हे ह्याची ना मेवाड कुल्फी.
हा, कुल्फी. तर शाळेत असल्यापासूनचो आम्ही म्हणजे पहिलीच्या अगोदरपासूनचो आमचो फेवरेट हा तो,
तुमच्या लहानपणीपासून ते येता.
लहानपणीपासून हयच
तुम्ही ह्याच गाव कुठचं?
तो कर्नाटकचो हा तो,
म्हणजे ह्याच्या लहानपणीपासून इकडेच असता.
पण या सीझन मध्ये तो हय येता.
अच्छा अच्छा.
आता कुल्फी कशी करता तो बघा.
कुल्फी, मेवाड कुल्फी. भारी आता फिरवल्याने काय काढल्याने मस्त.
हो, बंड्या का काय ते भरपूर दी मासे. हा हा, 2000चे तरी दी त्याका, पाहुणे इले होतात घराकडे. हे पप्प्या काय घेतलं? दी द्या का, दी सुरमई दी द्या का. सगळे घेतलं, सगळे घेतलं बघलं. अरे एवढं स्वस्त तुका <laughs> एवढं स्वस्त तुका मासे खै नाही गावाचे.
हो 50 नको. हो 50 खर्च
दिनकर का काय आणलं इथं?
का नाही, का नाही शकू का दी बघ.
शकू आते काय बघतलं ते करू.
बाजारात फिरता तेका गावना ना.
शकू आतेकडे गिराय का? हे शकू आतेकडे ही रोजची गिरायका इली आता, पण हेंका लय महाग देता शकू आते. महाग असतं तरी लय महाग देता.
धंद्याची वाट लावून ठेवता, लोकांका सांगता ही महाग देता म्हणून.
यासाठी आपले मिरचीवाले आहेत, मसालेवाले, त्यासाठी का मिरचीवाले आहेत सगळे, तुमका ते पण दाखवते मी.
हा हा मांदेली
तर मित्रांनो आपल्याकडे अमोल सुद्धा इलेलो असा आपल्या बाजारात, दुसरं सचिन, म्हणजे दोन दोन युट्यूबर इले आहेत. मगाशी आरुश्री पण येऊन गेला, म्हणजे अमोलची बायको आणि सचिनची बायको स्टुडिओमध्ये बसली आपल्या. तर हे आपल्या घोड्यांचं दुकान असा, घोडे मागवण्यातले होते बघ आपले बघा. तर त्यांनी सुद्धा कुर्ले आणले आहेत, ते दिसतात तुमका समोर कुर्ले. आणि ही जी कडधान्य आहेत आपली ती सगळी आहेत, म्हणजे तांदूळ, चवळी, मूग असं सगळं आहे बघा.
आणि किलोवरच
आणि त्यांना ह्याच्यावर मापलं जातं शेर, ह्याका शेर म्हणतात.
200 काय झालं
ह्या जुना माप आहे, सगळ्यात जुना माप आपला शेर.
350.
तर अजूनही ते त्याच्यावरच मापून विक्रीसाठी घेऊन येतात.
मग कोणतरी म्हणतो
तर त्यांच्याकडे हे बघा, हे सगळे वस्तू त्यांच्याकडे आहेत.
किलोत काय येतील ते घ्यावा.
आणि ह्या आपल्या दुकानानं आपल्या घराच्या समोरच, समोर आपलं घर दिसतं आता, आणि त्याच्या समोरच ह्यांचं दुकान असतं अंगण्यांच्या, म्हणजे प्रसादच्या श्वेता रेडीमेड कटपीस सेंटरच्या बाजू कपड्याच्या दुकानाच्या. तर तिकडे तुम्ही येऊन खरेदी करू शकता जर तुमका हवे तर.
मोठी ए
तर आपल्याकडे आता परत शशांक मिळालो हा, mukkam post kokan शशांकचो. आणि आता तीन तीन युट्यूबर आणि मी चौथो, म्हणजे चार चार युट्यूबर एकत्र येईल आहेत सकाळी.
एकाच बाजारात
हो, एकाच बाजारात.
त्यामुळे बाजारात महत्व प्राप्त झालेला.
<laughs> चार छान लग गए.
चार चांद लगे. आणि amol sawant यांचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत.
2 लाख
हा अरे ता खरं राहुलाच सांगूचा, अमोलचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत.
अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन.
आज थोड्याच वेळात पार्टीचं
<laughs> आज
सेलिब्रेशन करायचं
सेलिब्रेशन होणार आहे.
वार पण बरोबर ना
वार पण चांगला
असा येतो तू असं सेलिब्रेशन सासरवाडी मग नाही तर काय उगाच जातोय काय मी.
काय? अरे त्याची बिर्याणी आहे ती. अरे मग येऊ कसं आहे बाबा. <laughs> मित्रांनो, समोर तुमका दिसता ह्या आपला दत्त मंदिर हा. दत्त मंदिरची ही शेड हा, जिकडे दत्त जयंतीच्या दिवशी जेवक आपण बसत होतो तिकडे. आणि ह्या आपला मंदिर, तर ह्याचं जीर्णोद्धार चालू हा. मंदिर पूर्ण तोडलेला, ह्या कोसळलेला आणि तिकडे दुसरा बांधकाम चालू हा. हे बघा, इकडे दिसतात तुमका.
8 दिवस राहतात आता.
तर आता ज्योतीच्या घराकडे येलो आम्ही. आत्ताचं नाव त्याचं आरुश्रिया, जुनं नाव ज्योती. तर खूप खूप धन्यवाद, 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत.
Thank you so much.
आणि या तिचा घर आहे बघा. तिकडे ओमकारा भाऊ त्याचो,
आमच्या घराचं काम चालू असा.
आरुश्री, तुझे मगाशी तुका अभिनंदन केलंय, पण आता तू 8 दिवस माहेरी असा ना?
इकडे अमोला आणि या साईडीक सचिन आणि सचिनची बायको. तर इकडे बिर्याणी आहे बघा. दोघांचा पण सेलिब्रेशन एकदम हा. अमोलचा आणि ज्योतीचा. त्याचे 10,000 सबस्क्रायबर झाले आहेत आणि अमोलचे 2 लाख, त्याच्यासाठी बिर्याणी.
तू इथं पण टोप दे.
तर आम्ही आता जेवून घेतो.
कोशिंबीरचं टोप.
पाय जरा मस्तपैकी बिर्याणी आहे बघा. ह्या कसला गो?
काय?
मटन आहे की चिकन हा?
चिकन.
चिकन. चिकन हा, आंबोळी हा, अंडा.
पण तुमका कमी करूचे हो.
वा वा वा. तर मित्रांनो, आज कुडाळचो तुमका बाजार दाखवचो होतो, पण दोन युट्यूबर इलेले आपले, त्याच्यामुळे माका जाऊक गावला नाही. आणि आता अमोलकडनं आम्ही जेवून इलो, अमोलकडे गेलेलो, सॉरी अमोलच्या सासरवाडीक म्हणजे ज्योतीच्या घराकडे, आरुश्रीच्या घराकडे आम्ही गेलेलो. तिकडे बिर्याणी केलेल्यानी दोघांचा पण सेलिब्रेशन होता. एक म्हणजे 2 लाख अमोलचे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत त्याबद्दल, आणि त्याचे आरुश्रीचे 10,000 झाले आहेत सबस्क्रायबर पूर्ण. तर तुम्ही मागे बघू शकतास, फक्त एकच मासेवाली आपली झोरे आणि त्याच्यानंतर तो एक भाजीवालो, बाकी बाजारपेठ पूर्ण खाली. 2 वाजले आहेत आणि आज बुधवार, तर बुधवारचोच बाजार असता कुडाळचो. पण आपलो बाजार तुम्ही मगाशी बघितलास, 2 वाजेपर्यंतच नाही, एक वाजेपर्यंतच बाजार पूर्ण खाली होता, पूर्ण सगळा बघू शकतास मागे. तर ह्यो छोटंसं शॉर्ट व्हिडिओ होतो, तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या इंस्टाग्रामवर पेज आहे कोण रे ह्यो नावाचा, तेका पण तुम्ही फॉलो करा. व्हिडिओच्या शेवटी तुमका ID मिळतलो. लवकरच भेटू पुन्हा एकदा, तोपर्यंत बाय बाय.